नमस्कार. आजची breaking news. फ्युएल शिक्षण संस्था समूहातर्फे शुक्रवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी फ्युचर स्किल्स समिट 2026चे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम सकाळी 11 वाजता फ्युएल कॅम्पस, भुगाव, पुणे येथे होणार असून या समिटचे उद्घाटन केरळचे राज्यपाल माननीय राजेंद्र आर्लेकर यांच्या हस्ते होणार आहे. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहतील. या कॉन्क्लेव्हमध्ये फ्युचर स्किल्स, इंडस्ट्री 5.0, रोजगार क्षमता आणि युवक सक्षमीकरण या विषयांवर विशेष सत्रांचे आयोजन करण्यात आले आहे. हा उपक्रम शासन, उद्योग आणि शिक्षण क्षेत्राला एकत्र आणणारा महत्त्वाचा मंच ठरणार आहे. धन्यवाद. Pune24 News, जयश्री डिमळे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर केतन देशपांडे. मी फ्युएल संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. फ्युएल संस्था ही ग्रामीण भागातली आणि शहरी भागातल्या गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण आणि कौशल्याचं मोफत प्रशिक्षण देते. CSR आणि इंडस्ट्रीच्या माध्यमातून आपण हे गेले 20 वर्ष काम करत आहोत. आम्हाला आनंद आहे की आमच्या फ्युएल फ्युचर स्किल कॉन्क्लेव्ह येत्या 6 फेब्रुवारीला आदरणीय गव्हर्नर राज्यपाल श्री राजेंद्र आर्लेकरजी, केरलाचे गव्हर्नर आणि आपले शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते याचा शुभारंभ होत आहे. अनेक नामवंत इंडस्ट्रीज, CSR leaders या कार्यक्रमात येत आहेत आणि विद्यार्थ्यांना कौशल्य प्रशिक्षण आणि CSRची माहिती देऊन भविष्यातला विद्यार्थी Maharashtra चा चांगला घडावा, जेणेकरून त्यांना कौशल्य शिक्षण मिळेल आणि त्यांना याच्यातनं वेगवेगळ्या स्किल्सची माहिती मिळेल, हा ह्या प्रकल्पाचा मुख्य हेतू आहे. Thank you.
किती ते त्यांना लाभ होणार CSRचा?
ह्याच्यातनं साधारणतः दरवर्षी 400 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणार आहे BBA, MBA आणि अशा कोर्सेससाठी. तसेच 6,000 मुलांना शॉर्ट टर्म कोर्सेसची माहिती मिळणार आहे.
ते प्रोफेशनल कोर्सेस आहे, त्याला थोडासा टाईम लागतो. पण मग माझी आई मला बोलली की आता जर तुला ऑपॉर्च्युनिटी मिळालीच आहे तर तुला काय हरकत आहे करायला. तर मी इथे ॲडमिशन घेतलं. स्कॉलरशिपच्या अंडरच झालं आहे माझं सगळं. त्याच्यानंतर इथे मी जो एक्सपिरियन्स घेतला आहे ना ॲज अ स्टुडंट म्हणून, तो खूप जास्त वेगळा आहे. कारण का मी आधी पण ग्रॅज्युएशन जेव्हा केलं होतं त्यामध्ये फक्त तुम्ही एक प्रॉपर तुमचा एक असतो क्रायटेरिया की तुम्हाला हे हे शिकायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला एक्झाम द्यायची आणि मग जसं नॉर्मल कॉलेजला चालतं तसं. पण इथं येऊन मी जे एक्सपिरियन्स केले ना, तो एक्सपिरियन्स खूप वेगळा आहे, जिथे मला प्रॅक्टिकल नॉलेज खूप जास्त मिळालेलं आहे. जसं की आमच्या 2 ते 3 इंडस्ट्री व्हिजिट झाल्या होत्या, त्याच्यानंतर मेंटर मेंटी प्रोग्राम्स होते. म्हणजे असं बरंच खूप, म्हणजे त्यांनी प्रॅक्टिकलवरती खूप जास्त भर दिला, जेणेकरून इंडस्ट्रीला जे ॲक्च्युअल नॉलेज हवं आहे आणि तेच त्यांनी पुरवलं. आणि मग तसे स्टुडंट त्यांनी घेतले. इंडस्ट्रीची नीड जी आहे ती फुलफिल करण्याचं काम फ्युएल करते बेसिकली.
आणि त्यात हो.
तुम्ही 100 शिष्यवृत्ती आणली, तो काय किस्सा?
आणि ॲक्च्युली मग मला थोडासा इंटरेस्ट आला. मला इंटर्नशिपची अपॉर्च्युनिटी फ्युएलनी दिलेली जेव्हा मी स्टुडंट होते, तर मला त्याच्यामध्ये इतका इंटरेस्ट आला की मला बऱ्याच कंपन्यांकडून अपॉर्च्युनिटी मिळाली होती, पण मी स्टील प्रयत्न केला असं की मी फ्युएलसाठी काम करेन. कारण का जसं म्हणजे मी माझं असं बॅकग्राऊंड आहे ना की जिथं मी एवढी फी मला परवडणारी नव्हती जेवढी फीस बाहेरच्या कॉलेजमध्ये आहे, बट स्टील माझं एवढं फुकट शिक्षण फ्युएलनी केलं. तर मला एक तर इन्स्पिरेशन होतं की ही संस्था जर करू शकते तर जसं मला शिकवले तसंच मी अजून मला जेवढं करता येईल तेवढं मी करू शकते, मी स्कॉलरशिप देऊ शकते. मग मी सरांना अप्रोच केलं की हां, मला पण ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि मला पण जसं माझ्यासारखे विद्यार्थी आहेत त्यांना मला सपोर्ट करायचा आहे. मग मी आत्ता स्वतःहून प्रपोजल्स लिहिते, त्याच्यानंतर इव्हेंट मॅनेज करते. वेगवेगळ्या इंडस्ट्रीचे म्हणजे बरेच प्रोग्राम्स होत असतात, HR meets असतात, CSR meets असतात, तिथे जाऊन त्यांना भेटणं, तिथं नेटवर्किंग डेव्हलप करणं, अशा सगळ्या गोष्टी मी करून आता स्कूल ऑफ सायन्स जे सिप्ला आहे त्याचं प्रपोजल मी स्वतः लिहिलेलं आणि मी हे प्राऊड फील करून सांगू शकते. आणि त्याच्यामध्ये सरांचा आणि फ्युएल टीमचा बराच म्हणजे खूप जास्त त्यांचा टेक आहे की त्यांनी मला ती अपॉर्च्युनिटी दिली, मला त्या गोष्टींमध्ये सपोर्ट केलं आणि स्टील मी आत्ता पूर्ण स्कूल बिल्डअप ती करायला मदत केली आहे. ऑफकोर्स ते सगळ्यांचं क्रेडिट आहे आणि मी खूप हॅपी आहे की मी जसं मला स्कॉलरशिप दिली आहे तसंच मी अजून खूप जण, आता 100 हा मला असं वाटतं खूप कमी आकडा आहे, पण मला अजून खूप पुढे जायचं आहे आणि मी बराच माझं ट्राय करेन फॉर शुअर.